हिवाळा म्हटलं की केसाच्या बाबतीत आणि त्वचेच्या बाबतीत समस्या ह्या आल्याच. म्हणजेच हिवाळ्यामध्ये आपले केस खूप जास्त गळतात आणि त्वचासुद्धा रुक्ष व्हायला लागते. तर आपली त्वचा चमकदार बनवण्यासाठी आणि केस लांबसडक तसेच गळू नयेत याच्यासाठी आजची आपली ही रेसिपी आहे. तर इथे मी छान अशी स्मूदी बनवणार आहे किंवा ज्यूससुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. सर्वात अगोदर इथे मी बीट घेतलेला आहे आणि त्याला छान असं खिसून घेणार आहे. बीट इथे छान खिसून झाल्यानंतर आपल्याला आवळा पण खिसून घ्यायचा आहे. आवळा पण आपला इथे छान असा खिसून झालेला आहे. असं खिसून घेतल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण हे मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेतो ना तेव्हा एकदम फाईन अशी पेस्ट बनवून तयार होते. तर इथे आपला आवळा आणि बीट छान किसून झालेला आहे. पुदिन्याची पाने पण मी याच्यामध्ये घालून घेत आहे. हे सर्व साहित्य आपल्याला अगोदर स्वच्छ छान धुवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला इथे याची स्मूदी छान बनवून घ्यायची आहे. पुदिन्याची पाने मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतली. एक इंच अद्रकाचा तुकडा घालून घेतलेला आहे. एक बीट किसून घेतलेला आहे आणि सोबत दोन आवळे घेतलेले आहेत. हे ज्यूस मी आता दोघांसाठी बनवत आहे, त्याच्यामुळे एवढे प्रमाण घेतलेले आहे. याला आता आपल्याला छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. थोडंसं अगोदर वाटून घ्यायचं, नंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून घेतल्यामुळे एकदम छान अशी ही पेस्ट वाटली जाते. तुम्ही ते पाहू शकता, वाटून तयार झालेलं आहे. आता एका ग्लासमध्ये आपण याला काढून घेऊयात. तर त्याच्यासाठी अगोदर काय केलं, या टोपणामध्ये जे काही आपलं हे पेस्ट आहे ती थोडीशी पाणी घालून मी बाजूला काढून घेतली आहे, म्हणजे जेणेकरून थोडीही वाया जाणार नाही. आणि नंतर याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे आणि दिसायला एकदम छान हे दिसत आहे. आपल्या शरीरासाठी हे ज्यूस किंवा ही स्मूदी खूप फायदेशीर अशी ठरते. इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं हे वाटलं गेलेलं आहे. आता दोघांसाठी म्हणून मी ते दोन ग्लास घेतले आणि त्याच्यामध्ये सर्व करत आहे. चवीसाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे, म्हणजे आणखीन जास्त छान याला चव येईल. हे जर रेग्युलरमध्ये तुम्ही साधारण दहा ते पंधरा दिवस करून पिलात ना तर तुमच्या लगेच लक्षात येईल, तुमच्या केसामध्ये पण फरक दिसायला लागेल आणि तुमची त्वचासुद्धा एकदम छान अशी बनेल. तर आजची ही युनिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि थोडी जरी रेसिपी आवडली असेल किंवा स्मूदी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला परत भेटूया, तोपर्यंत बाय.